नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTVमध्ये तुमचं स्वागत. पुन्हा एकदा आव्हान, आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, कारण इतक्या निष्पक्षपणे, इतक्या सखोलपणे तुम्हाला विश्लेषण कुठेही पाहता येणार आहे. मला नांदेडबद्दल फार कुतूहल आहे. नांदेड हा कोणी एकेकाळी काँग्रेसचा, ज्याला इंग्रजीत बॅस्टन आपण म्हणतो तसा जिल्हा, ज्या जिल्ह्यानं केंद्रीय गृहमंत्रीपद दिलं, दोन वेळेला महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद ज्यांना मिळालं आणि ज्या जिल्ह्यात राजकीयदृष्ट्या अनेक घडामोडी अलीकडच्या काळामध्ये घडल्या आणि म्हणून ज्या श्री अशोक चव्हाणांनी नांदेड जिल्ह्यात 9च्या 9 विधानसभा मतदारसंघ काँग्रेस पक्षाला जिंकून देण्याची किमया केली होती, ते अशोक चव्हाण जेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये आले तेव्हा काय होणार हा माझ्या दृष्टीनं सखोल विश्लेषणाचा भाग आहे. आणि तेव्हा ह्या जिल्ह्यातले सर्वात वरिष्ठ असे पत्रकार आणि विश्वासार्ह नाव श्री विनायक एकबोटे साहेब आपल्यासोबत आहेत. तुमचं स्वागत आहे. एक तर 9च्या 9 जसं केलं होतं अशोकरावांनी, तसं आता होणं शक्य आहे का?
नाही, आताची परिस्थिती तशी नाही आहे. याचं कारण असं आहे की शंकरराव चव्हाण किंवा त्याच्या अगोदर जे स्वामीजीच्या नेतृत्वामध्ये जे लढाई झाली, त्या सगळ्या याच्यामध्ये जे इथलं जनमानस आहे हे पूर्वी प्रो काँग्रेस राहिलेलं आहे. त्यामुळं काँग्रेसला इथं बऱ्यापैकी त्यावेळेला उमेदवार म्हणजे आमदार मिळत होते, खासदार मिळत होते. शंकरराव चव्हाणांनी याची बांधणी फार चांगल्या पद्धतीने केली. नंतरच्या काळामध्ये जे बदलत गेलं आणि धर्मनिरपेक्ष हिंदुत्व याचा जेव्हा राजकारणामध्ये प्रवेश झाला त्यावेळेला नांदेडची पूर्ण हवा एकदम अशी वेगळी झाली आणि शिवसेनेला इथे मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी स्वीकारणं सुरू केलं. त्यामुळं काय झालं की 2000चा जो आपण 1995 ते 2000 हे काळ जर पाहिला तर इथं शिवसेनेचे 5-5 आमदार राहिले, निवडून यायचे.
निवडून यायचे. नंतर भाजपचाही प्रवेश झाला.
नंतर भाजपचा त्याच्यामध्ये शिवसेनेचं बोट धरून भाजपा या राजकारणात जिल्ह्याच्या घुसली. परंतु दुसरीकडे शंकरराव चव्हाणानंतर अशोक चव्हाणांनी काँग्रेसचा जे तंबू होता तो इतका घट्ट धरून ठेवलेला होता की त्यामुळं बाकीचे जे विरोधक होते, भाजपमधले असो, काँग्रेसमधले, आपले राष्ट्रवादीमधले असो, शिवसेनेतले, हे अशोक चव्हाणापुढे नेतृत्वाच्या बाबतीत हातबल झाले आणि अशोक चव्हाणांचा एकछत्री अंमल असा या जिल्ह्यामध्ये सुरू झाला. आणि नंतर त्यांच्या सुदैवानं ते एकतर शंकरराव नंतर ते कायम मंत्रिपदी राहत गेले, सत्ता त्यांच्या जोरात आली. 2008मध्ये ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. त्यामध्ये त्यांनी त्यावेळेला सगळ्या 9च्या 9 जागा या जिल्ह्यातल्या त्यांनी मुख्यमंत्री असताना काँग्रेसला मिळवून दिल्या. पुन्हा 9मध्ये 2008 नंतर पुन्हा ते मुख्यमंत्री झाले आणि नंतर त्यांचं मुख्यमंत्रीपद गेलं ते सगळ्यांना माहिती आहे.
माहिती.
परंतु आता जी परिस्थिती आहे ती परिस्थिती तशी नाही आहे. कारण आपण किती जरी नाकारलं किंवा काही जरी केलं तरी राज्याच्या आणि पूर्ण देशाच्याच म्हणा राजकारणामध्ये एक दोन गट अशी बिलकुल उभी भेग झालेली आहेत. एक धर्मनिरपेक्ष, दुसरे हिंदुत्ववादी. आणि आजच्या राजकारणात जर तुम्ही बघाल तर बाकीच्या कुठल्याही गोष्टीवर लोक मतदान देत नाहीत. कोणचंही इलेक्शन जरी असलं तर हिंदुत्ववाद किंवा धर्मनिरपेक्षता याच गोष्टीवर मत होतात.
ते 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 मुद्दे महत्वाचे आहेत, पण त्याशिवाय सुद्धा आणखी बरेच मुद्दे आहेत. म्हणजे मला जाणवतं की शेतकऱ्यातला अनरेस्ट आहे. मला जाणवतं की ह्या निवडणुकीमध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा असणार आहे. मला भोकर विधानसभा मतदारसंघ हा सगळ्यात शेवटी घ्यायचा आहे. अशोकराव जेव्हा भाजपमध्ये गेले त्यानंतर काँग्रेस पक्षातल्या दुसऱ्या तिसऱ्या फळीतल्या लोकांनाही आता नेतृत्वाची संधी मिळाली असं वाटतंय बहुधा, कारण असं बरेच जण म्हणतात. आता आपण नांदेडमधल्या दोन विधानसभा मतदारसंघाचं विश्लेषण करू. मला दोन्ही बाजूचं तुम्ही सांगा की काय चित्र आहे, उमेदवाराच्या दृष्टीने काय घडतं.
नाही, आता अशोकरावांनी जी काँग्रेस सोडली ती लोकसभा निवडणुकीच्या अत्यंत म्हणजे अशा तोंडावर लोकसभा आली असताना सोडली आणि काँग्रेसमध्ये हा सगळ्यात मोठा धक्का होता. कारण एकदम सगळीकडे काँग्रेसच्या स्थानिक जे नेते होते, एक तर अशोक चव्हाणांचं व्यक्तिमत्वच असं होतं गेल्या 20-25 वर्षापासून की त्यांच्या पुढे जसं मोठ्या झाडाच्या खाली लहान रोपटी वाढत नाहीत, त्यांना तशी कोणाची वाढ झाली नाही.
तशी वाढ नाही झाली कोणाची.
आणि त्यामुळं अशोक चव्हाणांनी जेव्हा काँग्रेस सोडली त्यावेळेला त्यांच्या परिस्थिती सैरभैर अशी झाली. परंतु त्याच वेळेला सगळ्या देशामध्ये जे मोदी विरोध म्हणा किंवा मराठवाड्यामध्ये जरांगेची हवा म्हणा, यामुळं लोकसभेमध्ये अत्यंत प्रकृतीनं जर्जर असलेले वसंत चव्हाण देखील निवडून आले. आणि वसंत चव्हाणाच्या विजयामुळं काँग्रेसला एक प्रकारची या जिल्ह्यामध्ये नवसंजीवनी मिळाली आणि सर्व्हायवलला जागा मिळाली.
नवसंजीवनी मिळाली. ओके. पण मग तसं असेल तर आता दोन शहरातल्या विधानसभा मतदारसंघात काय होईल?
आता परिस्थिती कशी आहे की काँग्रेसला यावेळेला विधानसभा आणि लोकसभा एकत्र आली, काँग्रेसला उमेदवार निवडून आणणारे तर द्यायचेच होते, कारण अशोक चव्हाणांनी ज्या पद्धतीनं काँग्रेसला धोका दिला ते काँग्रेस नेतृत्वाला जिवारी लागणार होता. पण त्यांच्यापुढे निवडणुका जिंकण्यासोबत अशोकरावांना पण शह देणं हे प्रमुख आहे. म्हणून काँग्रेसनं यावेळेला अत्यंत हुशारीने काय केलं की या मतदारसंघामध्ये नांदेड लोकसभेच्या सर्वाधिक 6 लाख 6.5 लाख मतं आहेत मराठा समाजाचे आणि त्या पाठोपाठ 4 ते 4.5 लाख मतं आहेत मुस्लिमांची.
राईट. मुस्लिम समुदायाचे.
आणि तब्बल जवळपास मकबूल सलीमच्या नंतर तब्बल 30-40 वर्षानंतर काँग्रेससारख्या पक्षानं इथल्या जो माजी महापौर अब्दुल सत्तार यांना उमेदवारी दिली. त्यामुळं काय झालं की मुस्लिम सगळे जे मुस्लिम समाज आहे ते तसे पहिले प्रो काँग्रेसच होते, परंतु अब्दुल सत्तारला त्यांनी उमेदवारी दिल्यामुळं एक नवा उत्साह त्याच्यामध्ये संचारला आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये यांना निवडून आणायचा असा चंग त्यांनी
मुस्लिम समाजाचं मत पुन्हा मग सत्तार कुठल्या मतदारसंघात निवडणूक लढवणार?
अब्दुल सत्तार जे आहेत ते नांदेड उत्तरमधून आणि नांदेड उत्तरचं वैशिष्ट्य एक असं आहे की 9मध्ये सर्वाधिक मतदारसंख्या 3.5 लाख असलेला मतदारसंघ आहे आणि 80 ते 90 हजार त्याच्यामध्ये मुस्लिम मतदारसंघ आहे.
आणि त्यांच्या विरोधातले उमेदवारांचं कसं गणित आहे?
<coughs> काँग्रेसनं तर याचा फायदा त्यांना लोकसभेत होईल.
म्हणजे थोडक्यात सत्तार हे ऑलमोस्ट विजयाच्या जवळ आहेत असं.
जवळ आहेत. याचं कारण तुम्हाला सांगतो की काँग्रेसनं अब्दुल सत्तारला अधिकृत उमेदवारी दिल्यानंतरही उद्धव ठाकरेंनी या मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या विरोधात संगीता डक नावाची उमेदवार उभी मशाल चिन्हावर, अधिकृत मशाल चिन्हावरती उभे आहे.
मशाल चिन्हावरती, म्हणजे अधिकृत चिन्हावरती बंडखोर आहेत, पण त्याचा काही परिणाम?
त्याचा परिणाम असा होणार आहे की शिंदेचे जे आता विद्यमान आमदार बालाजी कल्याणकर, त्यानंतर संगीता डक आणि प्रतापरावांचा एक कट्टर समर्थक चिखलीकर <coughs> यांचा जे एक कट्टर समर्थक आहे, या तिघांमध्ये जे मतविभाजन होणार आहे त्याचा फायदा अब्दुल सत्तारला मिळेल.
बालाजी कल्याण, प्रताप पाटील चिखलीकरांचा. ओके.
आणि अब्दुल सत्तार जर उद्या विजयी झाले तर मतविभाजन या तिघांचं हेच त्याच्या यशाचं गमक असेल.
आणि मग दक्षिणमध्ये काय होणार आहे?
<coughs> दक्षिणमध्ये उत्तरमध्ये इलेक्शन अब्दुल सत्तारला जी उमेदवारी दिली त्याचा फायदा दक्षिणेत काँग्रेसला होईल.
ओके, कसा फायदा होणार आहे तो?
कारण याही मतदारसंघामध्ये मुस्लिम वोटिंग चांगल्या पद्धतीने आहे. 30-40 हजाराच्या वर मुस्लिम वोटर्स आहेत. पुन्हा काँग्रेसचा उमेदवार जो आहे तो विद्यमान आमदार आहे, तो मराठा समाजाचा आहे, त्यामुळे मराठा प्लस मुस्लिम आणि शिवाय दलितांची मतं.
पण मी आता हे जे निवडणुकीच्या रिंगणात असलेले प्रत्येक उमेदवार आहे त्याचं विश्लेषण काय?
आता या नाही, याचं काय झालेलं आहे या मतदारसंघामध्ये की इथं जे भाजपला लढायची इच्छा होती, परंतु भाजपनं हा मतदारसंघ शिंदे सेनेला दिला. शिंदेने इथं बोंढारकर नावाचा उमेदवार दिला आहे. त्यामुळं भाजपचे जे इथले महानगर अध्यक्ष होते दिलीप कंदकुर्ते, त्यांनी इथं बंडखोरी केली.
देशमुख, दिलीप कंदकुर्ते,
त्या बंडखोरीमुळं काय होणार आहे की आता बोंढारकरला मिळणारी मतं यांची मतं हे मतविभाजन होऊन त्याचा फायदा पुन्हा यांना मिळणार आहे, काँग्रेसच्या विद्यमान आमदाराला.
काँग्रेसच्या उमेदवाराला, विद्यमान आमदारांना. ठीक आहे. आणि हदगावमध्ये काय होईल आता? हदगाव हा एक फार इंटरेस्टिंग मतदारसंघ आहे.
हदगावचं काय आहे की हदगावमध्ये जो यांनी उमेदवार दिला आहे बाबूराव कदम, अत्यंत चांगला माणूस आहे, सज्जन माणूस आहे, लोकांमध्ये वावरणारा माणूस आहे. परंतु बाबूरावचं जे हदगावचं निवघा सर्कल आहे आणि हदगाव थोडंसं इथं प्राबल्य चांगलं आहे, पण हिमायतनगर किंवा ग्रामीण हदगावमध्ये तिथं आत्ताचा जे विद्यमान आमदार आहे माधवराव पाटील जवळगावकर याची पकड चांगली आहे. आणि हिमायतनगर हदगाव या भागामध्ये मुस्लिम मतसंख्या फार जास्त प्रमाणात आहे, आपल्या नांदेडप्रमाणेच तिथंही आहे आणि त्याचा फायदा काँग्रेसला नक्की मिळेल.
म्हणजे तुम्ही आता तीनचं जे विश्लेषण केलं त्या तिन्हीच्या तिन्ही जागा जवळपास काँग्रेस जिंकताना दिसते.
काँग्रेसच्या जवळपास जाणार.
ओके, पण देगलूरमध्ये जी ऐन वेळेला पक्ष बदल झाला आता, तिथे काय परिस्थिती असणार आहे?
नाही, देगलूरमध्ये आत्ताचा जे विद्यमान आमदार आहे त्याला जास्त संधी आहे. याचं कारण असं आहे की तिथंही पुन्हा यापूर्वीचा जो आमदार होता त्यांनी याच्या परिवर्तनच्या याच्या प्रहारच्या याच्यावर उमेदवारी सुभाष साबणेने घेतली होती,
घेतलेली आहे. त्यांना आताच पक्षातनं निलंबित केलं.
त्यांना निलंबित केलेलं आहे. त्यानंतर एका कांबळेला तिथं तिकीट दिलेलं आहे. परंतु विद्यमान जे आमदार आहे जितेश अंतापूरकर ह्या बुद्धिस्ट नसून मातंग समाजातून येतो किंवा बुद्धिस्ट, आणि त्यांनी तिकडे कांबळेला मत हे दिलेलं आहे. तर त्यामुळं त्यांना जे हिंदुत्वाची मतं आहेत ते अंतापूरकरकडे जाताना तुम्हाला दिसतील.
तो दिसणारच, कारण मातंग चालतो सगळ्यांना.
हां, सगळ्यांना चालतो. तर ते तिथले यशाचं ते गणित आहे.
नाही, पण मग तिथला म्हणजे अंतापूरकरांच्या विजयाचं गणित आहे का काँग्रेसचाच?
नाही नाही, अंतापूरकरच्या आज तरी बाजू जी आहे ते अंतापूरकरची देगलूरमध्ये शक्यता तिथं काँग्रेसचा उमेदवार आणि जो याचा आहे सुभाष साबणे आहे याच्यामध्ये जे मतविभाजन होणार आहे त्याचा फायदा त्यांना
देगलूरमध्ये तशी परिस्थिती आहे. म्हणजे आता स्थिती अशी झाली, मतविभाजन होईल. ओके, म्हणजे आताचं चित्र असं आहे की 3-1 होताना दिसते, 4-1 मध्ये.
3-1 होताना.
आता लोह्यात मी फिरलोय, भोकरमध्ये मी फिरलोय, लोह्यातलं चित्र काय सांगतंय?
हो. लोह्यामध्ये प्रताप पाटीलच्या कंट्रोलमध्ये असलेला तो मतदारसंघ आहे. परंतु दुर्दैवाने या म्हणा किंवा काय म्हणा, यावेळेला प्रताप पाटलाची बहीणच त्यांच्या विरोधात उभी आहे, सख्खी बहीण, म्हणजे सख्या बहीण भावाची ती लढत आहे. आणि एकनाथ पवार नावाच्या एका याला उमेदवाराला उबाठानं तिथं हे दिले, उमेदवारी दिली आहे.
उमेदवारी दिली आहे.
आज तिथले जे कार्यकर्ते आहेत किंवा हे आहेत ते म्हणते की प्रतापरावचं प्राबल्य आहे आणि आशा शिंदे ह्या प्रतापरावची बहीण तर आहेतच आहेत, परंतु आत्ताचे जे विद्यमान आमदार आहेत श्यामसुंदर शिंदे यांच्या त्या मिसेस आहेत.
विद्यमान आमदारांच्या त्यांच्या मिसेस आहेत.
तर असं होऊ शकते तिथं की या दोघांमध्ये जर फार मोठ्या प्रमाणामध्ये मतविभाजन झालं तर उबाठाची सीट येऊ शकते.
आणि मला ती दाट शक्यता वाटते, कारण मी त्या मतदारसंघात फिरलो आहे.
हां हां.
या दोघांच्या बद्दल फार लोकांच्या मनामध्ये काही स्पेसिफिक सकारात्मक मला विचार दिसले नाहीत. अर्थात एका विशिष्ट सर्कलमध्ये जेव्हा आपण मत चाचणी करतो तेव्हा कदाचित दुसऱ्या, पण लोहा शहरातली ही परिस्थिती होती की उबाठाच्या उमेदवाराबद्दल खूप चांगल्या पद्धतीने बोलताना दिसले. म्हणजे महाविकास आघाडी 4 आणि महायुतीचा 1. आता मतदारसंघ कुठला राहिला आपला?
भोकर.
पण त्याच्या आधी आता 2 राहिले ना आणखी मतदारसंघ नायगावमधले.
हां, एक नायगाव.
नायगाव तर आता दुर्दैवाने खासदारांचं निधन झालं, त्यांचा होल्ड असलेला मतदारसंघ आहे तो.
हां हां.
तिथे परिस्थिती काय, उमेदवार कोण आहेत, काय चित्र आहे?
तिथं आता भाजपनं जे तिकीट दिले आहे ते तिथले पवार, आणि काँग्रेसनं जे तिकीट तिथं दिले आहे ती माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर त्यांच्या सुनबाई आहेत डॉक्टर मिनल खतगावकर.
खतगावकर त्यांच्या सुनबाईंना दिले.
आता नायगाव प्रॉपरवर चव्हाणांचं मोठं वर्चस्व आहे, म्हणजे वसंत चव्हाण असो किंवा आताचा रवींद्र चव्हाण, या घराचं त्या मतदारसंघावर पहिलेपासून वर्चस्व आहे. अगदी ग्रामपंचायतपासून नगरपंचायत होईपर्यंत त्यांचीच सत्ता तिथं राहिलेली आहे. आणि त्या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं वसंतराव चटका लावून गेले, म्हणजे वसंतराव दुर्दैवी निधन त्यांचं झालं.
निधन
त्या सिंपतीचा फायदा काँग्रेसला तिथं मिळेल.
मिळेल.
आणि दुसरी महत्त्वाची बाब अशी आहे की भास्करराव पाटील जे आहेत त्यांचं प्राबल्य त्याच मतदारसंघामध्ये, त्यांचे जे गाव आहे त्या गावामध्ये भास्कररावचं, देगलूरचा पट्टा असो, बिलोलीचा पट्टा असो, याच्यात भास्कररावचं प्राबल्य आहे. परंतु ही गोष्ट नाकारता येत नाही की राजेश पवार जो आमदार आहे तोही असा कच्चा लेचा पेचा नाही, कारण तो आत्तापर्यंत त्यांना तिथून 2 निवडणुका लढवल्या.
ही भाजपची सीट आहे
आणि भाजपचीच ती सीट आहे. आणि संपूर्ण गावामध्ये म्हणजे त्या मतदारसंघातले संपूर्ण गावागावात पोचलेला तो माणूस आहे. त्यामुळे तिथली जी फाईट आहे ती चांगली अटीतटीची.
पण तरीही काँग्रेसला ॲडव्हान्टेज
आज जे म्हणजे वसंत चव्हाण वगैरे सगळं जे आहे आणि तिथं काही अशी हे नाही, थेट लढत आहे. गोरठेकराचा मुलगा तिथं उभं राहणार होता, त्यांनी विड्रॉल केल्यामुळे काय झालं, आता खतगावकर, चव्हाण आणि गोरठेकर हे तिघही तिथे एकत्र आले आणि त्यामुळे आज ती जरी येते राजेश पवार याला कमजोर म्हणतात.
ठीक आहे, म्हणजे आता आपण 4-1 होतो आणि एका कॉन्स्टिट्युन्सीबद्दल तुमचं असं मत आहे की काँग्रेसलाच थोडासा अप्पर हँड आहे, तरी मी ती थोडीशी आणखी फाईट 50-50 मध्ये ठेवून देऊ. आता स्थिती एक 50-50, एक 4 महाविकास आघाडी आणि एकच जागा भाजपची. आता राहिला किनवट मतदारसंघ.
किनवटमध्ये एकतर तो आदिवासी आणि बंजारा बहुल मतदारसंघ आहे. तिथं गेल्या 5 वर्षापासून भाजपची सत्ता आहे आणि भाजपचं तिथं प्राबल्य याच्या अगोदरही राहिलेलं आहे, कारण DB पाटील तिथून भाजपचे आमदार म्हणून निवडून आले, हा, या मधल्या 5 वर्षाच्या काळामध्ये जे तिथले प्रदीप नाईक म्हणून जे राष्ट्रवादीचे होते आमदार पूर्वीचे, यांचा संपर्क तेवढा नाही मतदाराशी जेवढा यांचा आहे आज जे विद्यमान आमदार आहेत त्यांचा.
जे नंतर खासदार झाले.
तर तिथं भाजपला जास्त चान्सेस आहेत आजच्या दृष्टीने. आज जर आपण विचार केला एकूण परिस्थिती पाहता, कारण या सगळ्या मतदारसंघामध्ये आणखीन एक जर जनरल आपण ओपिनियन म्हणजे सांगायचं ठरलं तर यांनी शेवटी जी लाडकी बहीण आणली याचा बेनिफिट यांना सगळ्या मतदारसंघात मिळणार, किती जरी नाही म्हणलं.
तीच मुख्य गोष्ट आहे ना सरकारकडे सांगण्यासारखी.
सरकारकडे सांगण्यासारखी.
मला मान्य आहे की पायाभूत सुविधांची खूप कामं झालेली आहेत सरकारच्या काळामध्ये, पण केंद्र सरकारचं कॉन्ट्रीब्युशन त्याच्यामध्ये अधिक आहे आणि सरकारकडे सांगण्यासारखी मोठी गोष्ट आत्ता असेल तर ती लाडकी बहीण योजनाच आहे. सो आत्ताच्या ह्या चर्चेमधनं 4 महाविकास आघाडी, 2 भाजप तुम्ही सांगितले त्याप्रमाणे, एक देगलूर आणि किनवटची, एक जी नायगावची आहे ती जागा अजूनही 50-50, म्हणजे 4, 2, 6 आणि 7. भोकरच्या आधी अजून एक मतदारसंघ कुठला तर राहतोय आपला.
हदगाव झाला.
आता भोकरकडे येऊ.
हां, भोकरमध्ये जी आहे ती लढाई अशोक चव्हाणपेक्षाही काँग्रेससाठी
प्रतिष्ठेची आहे.
याचं कारण असं आहे की तिथं त्यांना काँग्रेसला जिंकायचं तर आहेच, अशोक चव्हाणांना पण शिवाय द्यायचं. आता अशोक चव्हाणांची मुलगी श्रीजया या निवडणुकीच्या निमित्तानं पहिल्यांदा रिंगणात उतरलेली आहे. भोकर हा मतदारसंघ शंकरराव चव्हाणापासून चव्हाण घराण्याला प्रतिष्ठा म्हणजे पाठीशी राहणारा मतदारसंघ आहे चव्हाण घराण्याच्या. शंकरराव तिथूनच निवडून येत गेले, अशोक चव्हाण जेवढे निवडणुका लढले तिथूनच येत गेले. त्यामुळं हे जशी बारामती शरद पवाराची तसं भोकर चव्हाणाचं असं ते समीकरण आहे. यावेळेला श्रीजया चव्हाण ही तिथं उमेदवार आहे. श्रीजया चव्हाण ही कोरी पाटी आहे, म्हणजे आपल्या इलेक्शनमध्ये जे एखाद्या उमेदवाराच्या विरुद्ध काहीतरी प्रचार करता येतो किंवा बोलता येतो अशी परिस्थिती तिथं नाही. काँग्रेसनं त्यातल्या त्यात उमेदवारी देताना एक हुशारी केलेली आहे की ते तिरुपती कदम किंवा त्याला आपण आमच्या नांदेडमध्ये त्याची ओळख पप्पू पाटील अशी आहे, हा देशमुखाच्या नातेसंबंधातला आहे. कारण देशमुखांचे त्या मतदारसंघामध्ये जर आपण अर्धापूर, देवगाव जिथं कारखाना आहे, बारड, हा सगळा देशमुखाचा पट्टा आहे आणि देशमुखाचे नातेसंबंध आहेत. काँग्रेसनं त्या नातेसंबंधाचा प्लस अब्दुल सत्तारला दिलेली इथली जी उमेदवारी आहे त्याचा तिकडे मुस्लिम मताचा फायदा व्हावा म्हणून तिथं पप्पू पाटलाला दिलेला आहे. परंतु अशोक चव्हाण हे निवडणुकीतले अत्यंत मुरब्बी राजकारणी आहेत, MBA शिकलेले आहेत आणि त्या शिक्षणाचा जे पुरेपूर वापर राजकारणामध्ये मायक्रो मॅनेजमेंट करताना दिसतं. तुम्ही आजपर्यंत त्यांचं कोणतंही हां.
बघितलं मी, ते माहितीच आहे आपल्याला. सो आता
तर आज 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 आपण असं म्हणू शकतो 100% की श्रीजया चव्हाणला तिथं आज ॲडव्हान्टेज आहे.
पण मराठा आरक्षणाचा विषय आणि जे जागोजागी त्यांना जे अडवलं जातं अशोक चव्हाण आणि मग
नाही नाही, ते त्यांनी तसं ते म्हणलं, पाठिंबा अगोदरही दिलेलंच आहे ना.
ठीक.
त्यांनीच नाही, सगळ्यांनीच दिलेलं आहे. आणि तो मुद्दा या इलेक्शनमध्ये विधानसभेत नाही, लोकसभेतही नाही, आता तर नांदेडचीच असल्यामुळं.
त्यामुळे तो मुद्दा फारसा ठीक आहे.
पण जी तीव्रता त्या आंदोलनाची किंवा जरांगे पाटलाची लोकसभेच्या निवडणुकीत होती ती नाही, आणि कोणताही लोकसभेचा मुद्दा विधानसभेत नाही. हे प्रत्येक
हायपर लोकल झालंय, पण तरी सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा प्रभाव विशेषतः तरुण पिढीवरती जास्त आहे असं मला वाटतंय. मुखेड राहिला होता आपल्याकडे, मुखेडमध्ये काय परिस्थिती आहे?
मुखेडमध्ये हनुमंत पाटील बेटमोगरेकर, आणि तिथे परिस्थिती अशी आहे की मुखेडमध्ये हनुमंत पाटील बेटमोगरेकर काँग्रेसचे आहेत, ते माजी आमदार आहेत.
भाजपनं तुषार राठोडला दिले, जे विद्यमान आमदार.
जे विद्यमान आमदार.
आणि याशिवाय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे जे खाजगी सचिव होते बालाजी पाटील खतगावकर, त्यांनी तिथं बंडखोरी केली. तर या तिथंही मतविभाजनातून नेमकं काय होईल हे सांगता येत नाही. पण आज जी चर्चा आहे अशी, तिथं तुषार राठोडचं ॲडव्हान्टेज आहे.
अच्छा, म्हणजे जवळपास
कारण हे दोघे मराठा आहेत, बालाजी खतगावकर आणि हनुमंत पाटील भोयर. या दोघांमध्ये जर मतविभागणी झाली तर तिथं बंजारा आणि ओबीसी धनगर हे मतदान जास्त आहे, त्याचं बेनिफिट भाजपला मिळू शकतं.
राईट, म्हणजे जवळपास 50-50, म्हणजे 60-40, महाविकास आघाडी 60%नी, 40%नी महायुती. आणि दोन जागा अशा दिसतात मला, एकच जागा करतो तुम्ही, एकच जागेबद्दल त्यांचं आकलन असं आहे की त्या ठिकाणी नायगावची, की जिथे काटेकी टक्कर आहे. थांबूया आपण इथे. मी प्रयत्न काय करतो, ह्या कोणत्याही जिल्ह्यातले जे वरिष्ठ पत्रकार आहेत त्यांचं आकलन हे स्टुडिओमध्ये बसलेल्या किंवा माझ्यासारख्या सुद्धा अचानक एखाद्या जिल्ह्याला जाऊन त्या भागातलं विश्लेषण करत असलेल्या, म्हणजे त्या त्या मतदारसंघाच्या मर्यादेत बोलतो मी, त्यांच्यापेक्षा फार उत्तम असतं जे आता तुम्ही एकबोटे साहेबांचं विश्लेषण ऐकलं. तरीही तुमच्या काही महत्त्वाच्या सूचना असतील तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाका. आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत पोहोचवा, कारण अत्यंत त्रयस्थपणे आम्ही ह्या निवडणुकीकडे बघतोय. थांबूया.